मीनू मीनू.
हा मला ह्यांनी बड्डेला दिला होता.
भरपूर वर्ष जुना आहे हा, म्हणजे
नसली की तेच असतं की अरे बटाट्याचीच भाजी बनव.
आम्ही ना काल आम्ही जो पहिला ब्लॉग टाकला त्याच्यामध्ये आम्ही बघितलं की म्हणजे बघत होतो आम्ही की आता ब्लॉग 9 वाजता मी हे केला होता, टाईम लावला होता आणि त्याच्यामध्ये तो अपलोड झाला. आलोय आपण परत मित्रांनो. तर झाले आता आंघोळ वगैरे झाले, फ्रेश वगैरे मस्त झालोय. आता नाश्ता करायचा, नाश्ता बनवायला लागेल. आता नाश्त्याला काय मॅडम?
पोहे बनवणार आहे आता.
पोहे बनवते, तर आम्ही तुम्हाला दाखवू. पण आमच्या नाश्त्याच्या अगोदर बबने आणि बबनीला कोण देणार? त्यांना आता द्यावं लागेल.
देते मी आता त्यांना.
दे त्यांना, दे खायला बाबा, त्यांना तर द्यावंच लागतंय. आपण खायचं आणि त्यांना उपाशी ठेवायचं का? हां, सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा जटपाजीचा आमचा व्लॉग असतो.
ते मी पण.
मी तर जास्त करून माझं जे जे व्लॉग वगैरे टाकतात त्यांच्यावरती जास्त माझं लक्ष असतं. हे माझं मुटकं आहे थोडंसं, असं असं मला करावं लागणार. बटली आहे. <laughs> काय नाही करू शकत.
मध्ये बाहेर पडून बघू मी कशी दिसते.
एका साईडला करू शकतेस, या साईडने या साईडला वड. हां, असं पण लपलं जाईल. माझी आजची नवीन हेअरस्टाईल बघा. मला अशी पण चांगली वाटतात केस. मीनू मीनू मीनू
हा मला ह्यांनी बड्डेला दिला होता.
भरपूर वर्ष जुना आहे हा, म्हणजे काहीतरी हो 17, 17 18, हां 17-18ला दिला होता, तिच्या बड्डेला मी दिला होता.
मला वाटतं 2017ला, 2017ला दिला होता.
तर आता आपण पोहे बनवूया आणि मग नाश्ता वगैरे करताना आपण भेटूया.
माझं बर्थडे गिफ्ट.
पोहे बनवताना दाखवतो, चहा बनवताना आम्ही दाखवतो.
पोहे मी बनवते.
ठीक आहे, बाय.
बाय.
सकाळचं काम माझं, संध्याकाळचं काम हिचं.
हां, संध्याकाळचं मी करते,
म्हणतात पण की सकाळची पूजा नवऱ्याने करावी आणि संध्याकाळची पूजा बायकोने करावी असं म्हणतात.
सकाळचं नवऱ्याने करावं. पोह्यामध्ये बटाटा, ते बटाटा आवडतो,
बटाटा माझा फेवरेट आहे.
बटाटा फेवरेट.
बटाट्याची भाजी, बटाट्याचं कालवण, बटाट्याची
भाजी तर कधी नसली की तेच असतं की अरे बटाट्याचीच भाजी बनव.
तेच.
आता राहू दे ना, परत करू.
हा आमच्या मम्मीचा परमनंट हार आहे.
लावायचं मध्ये लावायचं कसं, फोटोला हार कसा लावायचा ते समजत नाही.
आहे ना, बरोबर आहे. देवाचं पण राहिले.
किती वेळ लागेल नाश्त्याला?
झालं, होईल आता.
बापरे, मला चहा बनवायचा आहे ना अजून.
हम्म.
हे बघा बटाटा मला लागतं, बटाटा सगळ्यामध्ये, मिरची.
खिडकी खोला ना. पण पोह्यामध्ये बटाटा खरंच छान लागतो.
छान तर लागतो,
ट्राय करा जर कोणी टाकत नसाल तर.
भरपूर लोक नाही टाकत.
हम्म. माझ्या मम्मी पप्पांच्या इकडे पण नाही टाकत.
माझ्या पण मम्मी पप्पाकडे कधी नाही. हेच आपलं नॉर्मल कांदा वगैरे तेवढंच, मिरची. ठीक आहे, चला आता ही पोहे बनवते, मी चहा बनवतो.
तुम्ही हा हार त्या ह्याच्यात टाका ना. हो, आपली निर्माल्याच्या पिशवीत.
कशात टाकू? अरे हो, ते आता टाकतो मी पुढे. चहाचा टोप व्हेरी.
चहा खूप छान बनवतात हा. चहा मला खूप आवडतो आणि ह्यांच्याच हातचा मला आवडतो.
हां, सगळे छानच बनवतो मी, नो डाऊट.
स्वतःची तारीफ स्वतःच,
शिकवणार हीच आहे पण.
स्वतःसाठी करायचे तर शिकले.
चहा तर येतो मला पहिल्यापासून, पण आता तर सगळंच येतं, फक्त चपाती भाकरी सोडून.
ते पण चपाती भाकरी करत नाही. हा ठेवा तिथे.
चपाती भाकरी केली कशी की मोकळीच झाली, सगळं मीच करायला नाही करणार, पण नको काहीतरी राहू दे.
पण असं करेन का मी? तेवढं तर मला पण कळतं ना नवऱ्याला किती काम सांगायला.
आणि हे असं व्लॉगसाठी नाही, आम्ही किचनमध्ये एकत्र, आम्ही कंटिन्यू एकत्रच असतो किचनमध्ये.
हा, ते मला करतातच मदत.
चहापत्ती सोसायटी मसालावाले नाही मला आवडली एवढी, नॉर्मल सोसायटीत चांगली लागते, पण ठीक आहे, आता संपवावी तर लागलच.
साखर एका जणासाठी म्हणजे एका माणसाला समजा 3 चम्मच त्या हिशोबाने आम्ही टाकतो आणि जास्त खातो, पण एकच 2 टाइम फक्त चहा पितो आम्ही.
मी तर पीत पण नव्हते, पण मी आता
बंदच करायचं, लेमन टी वगैरे चालू करायचं थोडं.
घरी राहिल्यापासून पितीये.
आता
असं करू शकतो, सकाळचा चहा संध्याकाळची लेमन टी असं पण करू शकतो, नाही ना? अद्रक टाकायचं का? नको. ते मसाला टी असल्यामुळे तिला म्हणजे काय अद्रक टाकायची गरजच नाही. मला चहा तापतोय, तिने फोडणी दिले. टोमॅटो नाही ना टाकत?
नाही नाही, पोह्यामध्ये काय काय लोक टाकतात, पण मला नाही आवडत.
टाकतात पण आम्ही नाही टाकत.
सगळ्या गोष्टीत काय टोमॅटो टाकायचं.
अजून मला माझी मी कालचा ब्लॉग बघितला, त्याच्यामध्ये दाढी वगैरे भरपूर वाढल्यासारखी. केस तर आहेत, मला थोडं वेगळं काहीतरी करायचं आहे केसांना, पण दाढी मला आज करून यावं लागेल. बॅटरी मी चार्जिंगला टाकले गाडीची, तर ती बॅटरी मला घेऊन यावी लागेल, ती लावायची बॅटरी, गाडी चालू करायची आहे, तुम्हाला दाखवेल मी परत. ठीक आहे, कंटिन्यू राहा, ब्लॉग सोडून जाऊ नका, स्किप करू नका, पूर्ण बघायचा आहे. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला विसरता पहिल्या.
ब्लॉगला म्हणजे 4.5 तासामध्ये काहीतरी मला वाटतं 100 व्ह्यूज आले होते.
खूप खूप चांगलं म्हणजे प्रतिसाद मिळाला साईडला.
म्हणजे आम्हाला पूर्ण दिवसामध्ये 100 व्ह्यूजची अपेक्षा होती, पण भरपूर कमी, म्हणजे भरपूर चांगला सपोर्ट केला तुम्ही. तर असंच सपोर्ट राहू द्या. आणि म्हणजे आमच्या व्लॉगिंग जर्नीचा हा पहिला दिवस मला वाटलं नव्हतं की मी एवढा हॅपी होईल.
हा.
म्हणजे एक 100 व्ह्यूजने मी एवढा हॅपी होईल मला वाटलं नव्हतं. पण त्या जेव्हा पहिल्यांदा म्हणजे करतोय ना त्यावेळेस मला समजलं की हाय यार, खुशी तर हाय, भरपूर हॅपी. आम्ही बघू जर का दुपारी जर का मला दाढी करायला जायचं पहिल्यांदा. पाणी पिलीस का तू उठल्यापासून?
नाही ना. आता पोहे, दुपारी काय जेवायला हवंय? कारल्याची भाजी आणि चपाती.
आहेत कारले? अजून कसली भाजी?
तुम्हाला कारलंच भेटणार.
3-3 चम्मच साखर खाताय, थोडं कडू पण खावा.
कारल्याची भाजी यांना का आवडत नाही काय माहिती.
मला नाही आवडत ते. स्टार्टिंगला 4-5 घास खाल्ले तोपर्यंत ठीक आहे, पण नंतर नंतर मग ते
मला खूप आवडते. उलट असं असायला पाहिजे होतं की मला नाही आवडत, ह्यांना आवडते. उलटच आहे,
मला नाही आवडत.
ह्यांनाच आवडत नाही.
आणि ना चहा बनवताना आहे ना, चहा पूर्ण असा पूर्ण म्हणजे करपून द्यायचा एकदम. त्याला जोपर्यंत गरम करता येते ना तोपर्यंत त्याला गरम करायचं. आणि नंतर मग एकदम म्हणजे जेवढं आपण पाणी टाकलं त्याचं हाफ हाफ झाल्याच्या नंतर ना मग त्याच्यामध्ये परत दूध टाकायचं. असा चहा लागतो, लय भारी लागतो. म्हणजे मी माझ्याकडून एकदा असंच भरपूर वेळ मी गॅस चालू ठेवलं, चालू ठेवलं, चालू ठेवलं आणि ना पूर्ण ते पाक कसा बनतो एकदम घट्ट पाक, तसा पाक तयार झाला होता. आणि मी त्याच्यामधून मी परत दूध टाकलं. दूध टाकलं तर ते पाक असं वरती तरंगायला लागलं. मग ते म्हणलं तो गरमीने मेल्ट होईल, त्याचं काही हे ना. मग त्यानंतर ना थोडंसं कलर वगैरे, चहाचा कलर वगैरे व्हाईट व्हाईट दिसत होतं, दुधासारखं दिसत होतं. त्याच्यामुळे म्हणलं की थोडी वरतून चहापत्ती टाकतो. मग वरतून चहापत्ती टाकली आणि तो चहा हिला मी असाच दिला होता. पण ही बोलली होती काय चहा झाला. मग तसे पण एक आहे ते मी परत यूट्यूबला वगैरे सर्च केलं होतं, तर तसं पण चहा बनवतात आणि छान लागतो, ऑसम ऑसम लागतो. आम्ही तर चाय बूस्ट आवडतं आम्हाला जाम. Boost <coughs> is the secret of our energy. भरपूर आवडतं आम्हाला. पण ते काय होतं, बूस्ट जर का प्यायचं म्हणलं ना तर अर्धा अर्धा लिटरच दुधाची पिशवी असते ना.
हो.
हां, अर्धा लिटर दुधाची पिशवी 2 टाईम संपलं दूध एका दिवसात अर्धा लिटर, तेवढं भरपूर हे होतं.
संपली. हम्म.
आणि त्यात पाणी मिक्स केलं तर मग ती मजा येत नाही.
मध्ये तर आम्ही किती पित होतो रोज.
रोज म्हणलं तर रोज.
रोज सकाळ संध्याकाळ रोज. मग आम्ही नंतर बंदच केलं ते. करायचे.
ते कसले असतात
ते असतात ते, म्हणजे ते फोडणी वगैरे ती वेगळी देतात. ट्राय करायचं.
तुम्हाला माहिती आहे? दडपे पोहे मी तर पहिल्यांदाच ऐकतो.
नाही असतात, माहित असेल त्याला.
दडपे, दडपे ना, दडपे पोहे
हा, दडपे पोहे. खूप छान लागतात, म्हणजे भरपूर लोक बनवतात असं.
म्हणजे ह्याच पोह्याचे असतात ना
हा, नाही, आपलं पातळ पोहे असतात.
ते. आणि काय असतं बाबा,
चिवड्यासाठी दिवाळीला जो फराळ वापरतो चिवड्यासाठी तो.
मग ते हेच तर नाही, ते वेगळे असतात, ते थोडेसे पातळ असतं, बरोबर.
नाही नाही, ते चिवड्याचे वेगळे असतात, ते पातळ असतं.
बघा कोथिंबीर ठेवायची स्टाईल बघा.
हे सगळं मी धुवूनच ठेवते फ्रीजमध्ये, मी असंच काहीच ठेवत नाही. म्हणजे कसं आपण आपण सगळं धुवून ठेवलं ना तर मग ते डायरेक्ट घेतलं, कापून टाकलं, झालं.
अरे साफसफाईच्या बाबतीत भरपूर. पण मला वाटतं की लॉकडाऊन पासून सवय लागली का?
लॉकडाऊन पासून असं काय नाही. मी हॉस्पिटलला होती ना, तर मी जॉब करायची.
ड्युटी ना, डे नाईट शिफ्ट नुसार भरपूर. त्या टायमाला पण हिने काम केलेलं आहे, वाचली पण.
<laughs> पण खरंच कोरोनाच्या टायमाला तर किती भीती वाटत होती ना. काय होतंय, म्हणजे लोक इतके पटापट हे व्हायचे की असं व्हायचं, बापरे.
पाहिजे ह्याच्यावर तुमचं काय मत आहे आम्हाला सांगा. कारण जे लॉकडाऊन नंतर ना जे परत वातावरण वगैरे झालं होतं, भरपूर भारी झालं होतं वातावरण. पोल्युशन वगैरे कमी झालं होतं, लोक कचरा कमी करत होते, प्लॅस्टिक यूज कमी होत होता, भरपूर काय काय फरक पडला होता क्लायमेटमध्ये. मी आता दूध टाकतो, ठीक आहे. दूध भरपूर कमी राहिलं, दूध आणायला लागेल आपल्याला.
आज जावंच लागणार आहे आपल्याला बाहेर.
आता ह्याला शिजवून घ्यायचं चांगलं.
पोहे खायपर्यंत.
मी तर फक्त म्हणजे जेव्हा मी चहा बनवायला शिकलेलो ना, मी मम्मी मला बनवायला सांगायची, त्यावेळेस मी ना <coughs> हार्डली 5 मिनिटामध्ये मी हे असं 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 टाकायचो, पटापट पटापट चहा टाक, पाणी टाकलं, चायपत्ती टाकले.
सगळेच तसं बनवायचे पहिले.
पण आत्ता ॲक्च्युली कसा चहा बनवायचा ना ते आत्ता मला इथून पुढे मी थोडं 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 शिकत चाललो. चहा भरपूर लोक वेगवेगळ्या प्रकारे बनवतात, सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते. पण नॉर्मल सोसायटी चहामध्ये चायपत्तीमध्ये थोडीशी काय करते, कसली पावडर आहे, इलायची पावडर, थोडीशी इलायची पावडर टाकायची, लय भारी. ती मला चहा आवडलेली आहे ॲक्च्युली. पण ते आता आम्ही चायपत्ती चेंज केली म्हणून ते मसाला चायपत्तीमध्ये ते हे होत नाही, तर ते पण एकदा बघायचं, एकदा ट्राय करा. सोसायटी चायपत्तीमध्ये थोडीशी इलायची पावडर टाकायची आणि चहा बनवायचा, मस्त लागतो.
फक्त एक लक्षात ठेवायचं, चहा थोडा उकळू द्यायचा तर तो छान लागतो.
हां, जेवढा जास्त गरम करता येईल तेवढा.
झालं. लिंबू.
लिंबू एनी टाइम घरात असतं लिंबू, एनी टाइम.
मला लागतो लिंबू. या खायला सर्वांनी.
आता चहा थोडा शिजतोय, मग आपण नंतर मग चहा पण दाखवू, ठीक आहे.
चहा आला आमचा.
कशाला काय शूट घेते ग? हाय मित्रांनो, मित्रांनो काय करताय तुम्ही?
काय करताय?
काय नाही, बसलोय. चहा पाणी झाला. कसं वाटतंय तुम्हाला आमचे व्हिडिओ बघून? मजा येते ना?
तुम्हाला जर आवडत असेल आमचे व्हिडिओ बघणं तर आम्हाला कमेंट करून सांगा.
हा, आम्हाला पण त्या कमेंट वाचायला भरपूर आवडतं आणि तुमच्या प्रत्येक कमेंटला आम्ही लाईक वगैरे करत जाऊ.
भरपूर आवडेल.
आमच्यासोबत तुम्ही पण हळूहळू मोठे होत जाल. प्लीज करा, भरपूर आम्हाला ना मजा येते कमेंट वगैरे वाचायला. ठीक आहे, तुम्ही करा प्लीज.
आणि असं लाईक वगैरे परत ते सबस्क्राईब होते ते बघून तर एवढं भारी वाटतंय ना, तुम्हाला काय सांगू.
भारी वाटतंय. आज आम्हाला असं वाटतं की म्हणजे हिंदीमध्ये बोलतो, आज हमारा दिन बन गया.
हा,
म्हणजे हे आम्ही म्हणजे विचार करायचो भरपूर की कसं होईल काय होईल.
आम्ही खूप दिवसापासून विचार करायचो की आम्हाला पण यार युट्यूब सुरू करायचंय, सुरू करायचंय, पण फायनली आम्ही काल असंच डोक्यात आलं, केलं सुरू.
हा, आज आणि आज आम्हाला असं वाटतं की बरं झालं की म्हणजे एक टाइम असतो प्रत्येक गोष्टीचा, एक टाइम असतो की तेव्हा ते करायला करतो आपण.
केलं सुरू. हा.
तेच आमच्यासोबत काल झालं, असंच रॅन्डमली काहीतरी शूट केलं, टाकलं, चल ठीक आहे. जेवढे आम्हाला अपेक्षित त्याच्यापेक्षा डबल टिबल व्ह्यू झाले असं आम्ही म्हणत आताच्या टायमाला पण. म्हणजे सकाळी 9 वाजता टाकलं, आता वाजले 4, तर त्या मानाने भरपूर चांगले व्ह्यू झाले. अजून तरी बघू आता पुढे पुढे वाढत जाईल किंवा स्टॉप होईल. नवीन ब्लॉग येतील, नवीन ब्लॉग बघा तुम्ही, तुम्हाला बोर होणार नाही. आणि आम्ही तर हळूहळू हळूहळू थोडंसं पुढे ट्राय करणार आहे भरपूर काय काय.
हा.
तर स्टे ट्यून.
आणि मला थोडं बोलायला जमत नाही, पण मी करेलच ट्राय, शिकेल मी.
माझं बाळ आहे, समजून घे.
हा. आता आम्ही जातोय पाणीपुरी खायला. आजच ठरलं.
यासाठी तयार झाले एवढी.
हम्म.
सकाळपासून मागं लागली पाणीपुरी खायला जायचे, पाणीपुरी खायला जायचे. का तर थोडस दिसत नाही.
किती उंच आहे बघा हे माझ्यापेक्षा. या थोडं पुढे या. ठीक आहे ना, इतकी पण काय मी.
कुठे चाललोय आता आपण?
आता आपण घनसोलीला जातोय.
मला नाही माहित तुम्हाला आवाज येईल की नाही येईल.
आता आपण घनसोलीला जातोय.
ठीक आहे. अच्छा, मग घनसोलीला हा एक काम आहे, ते करून मग आपण पाणीपुरी खायला जाऊ.
थोडं काम आहे.
ठीक आहे.
हा ठीक आहे.
गर्दी आहे तर बघा किती वाट बघतो कधी आता त्याचा नंबर येतो. खूप म्हणजे खूप चांगली पाणीपुरी लागते ना इथं, त्याच्यामुळे. हा कशी खाते. हा हा. झाला आजचा ब्लॉग एक तर संपवायचा.
हम्म.
चला मित्रांनो, हा जेवतानाच काय काय बनवलं असते तुम्हाला दाखवतो.
आता आम्ही जेवलो तर जेवू, नाही तर नाही.
फक्त बनवलंय काय काय ते दाखवतो. भरपूर मी तर मला तर आवडत सकाळी जे बोलून दाखवलेलं तेच बनवतो.
तेच, कारण ह्यांनी दुपारी म्हणजे काही नको बोलले, मग त्यांच्यासाठी बटाट्याची भाजी बनवली.
बटाट्याची नाही बनवली मित्रांनो, मी तर दाखवतो, प्रूफ दाखवतो तुम्हाला.
नाही, मी कारलंच बनवलं, पण ह्यांनी खाल्लं नाही, तर मग तीच भाजी ठेवलं परत दुसरी.
अच्छा,
मग पण त्यांच्यासाठी मी डाळ बनवली, तिखट डाळ बनवली, ते खातील.
हा ती पूर्ण कारल्याची भाजी खाते, ते कडू कडू होईल.
हा, कारल्याची भाजी मी खाईन, मला आवडते.
तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने, ठीक आहे. तर मित्रांनो आजचा मेनू बघा असं आहे. तिने सकाळी जे बोलले होते कारल्याची भाजी, पण आता मगाशी बोलली कालवण पण केलं.
तेच बनवलंय आणि ह्यांच्या ताटामध्ये पण मी दिलेलेच आहे कारले. हा, डाळ बनवली.
तर काय करायचं आता, ब्लॉग एंड करायचा.
हो हो, करूया.
तर मित्रांनो आता हा ब्लॉग एंड करूया, पुन्हा उद्या भेटूया, उद्या पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा, ठीक आहे.
आणि हो, आमच्या व्हिडिओमध्ये काय चुकलं असेल तर समजून.
ते घेतीलच समजून, आपलेच आहेत ते, अजून लांबचे अजून कधी नाही झाले ते घेतील समजून, ठीक आहे.
हा ठीक आहे, good night, bye.
Bye, take care, good night.